अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
या आनंदराव, या या या, या.
लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या 11व्या पुण्यतिथीनिमित्त आज हडको मंडळाच्या वतीने स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र या ठिकाणी जमलो आहे. खरं तर मुंडे साहेबांची आठवण आली नाही असा एकही दिवस नसतो, कारण आज भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रामध्ये जी वाढ, आज महाराष्ट्रात भाजपाची जी सत्ता, ही सत्ता आणण्यासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा होता, ज्यांच्या प्रयत्नामुळे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टी पोचली, अशा या दिवंगत नेत्यास आम्ही हडको मंडळाच्या वतीने विनम्र अभिवादन करतो.
हडको मंडळ छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या 11व्या पुण्यतिथीनिमित्त आज आम्ही इथे अभिवादनाचा कार्यक्रम ठेवला आहे. मुंडे साहेबांच्याबद्दल सांगायचं झालं तर ना भूतो ना भविष्य असा हा नेता कधीच होणार नाही, कारण की आपण जर इतिहास जर बघितला तर देव हा एकदाच होतो माणूस आणि देवामधला माणूस पण हा एकदाच होतो. तसे हे आमचे मुंडे साहेब आज आम्हाला आमच्यासाठी दैवत आहे, देव आहे. त्यांनी या भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी जे कार्य केलं, सर्वांना गरीब दीन दुबळ्या लोकांना आणि 18 पगड जातींना घेऊन त्यांनी आज एक संघर्ष यात्राच्या रूपाने आज या भारतीय जनता पार्टीला जे यश आलेलं आहे, ज्या भारतीय जनता पार्टीचे केंद्रात 2 खासदार म्हणून हसू होत होतं, आज केंद्रामध्ये सुद्धा त्या भारतीय जनता पार्टीची आज सत्ता आहे. याचं महाराष्ट्राच्या वतीनं, देशाच्या वतीनं मुंडे साहेबांना खूप श्रेय जातं. अशा या लोकनेत्यांना आम्ही आज हडको मंडळाच्या वतीनं विनम्र अभिवादन केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकनेते मुंडे साहेबांची 11वी स्मृती दिवस आहे. या TV centre भागामध्ये आम्ही त्यांचा अभिवादनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मोठ्या उत्साहात इथं म्हणजे त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त सर्वजण जमलेलो आहे अभिवादनासाठी. आणि त्यांनी जो संघर्ष केला, जो 40-45 वर्ष त्यांनी जो संघर्ष करून दीनदुबळे लोकांना त्यांनी पक्षासंग जॉईंट करून त्यांचे सर्व सामाजिक बांधिलकीची काम ठेवलं आणि प्रचंड मेहनत घेऊन भारतीय जनता पक्षालासुद्धा त्यांनी महाराष्ट्रामध्ये नंबर 1 वर आणलं. असे लोकनेते स्वर्गीय मुंडे साहेब यांचा आज अभिवादनाचा कार्यक्रम करतो आहे. आणि त्यांचं असेच आम्हाला पण नेहमी आठवण येते राहते. ते त्यांचं कार्य हे प्रचंड मोठं होतं. असंच त्यांचं कार्य आमच्याकडून पण घडावं अशी आम्ही त्यांच्याकडून ही प्रेरणा घेतो आजच्या स्मृतिदिनानिमित्त. धन्यवाद.
छत्रपती.